तुम्हाला सांगतो ना मावशी, माझ्या बायकोला जेवणच बनवता येत नाही. हे काय जेवण आहे? जर तुम्हाला पण असाच सगळ्यांसमोर तुमच्या चुका काढणारा, तुम्हाला उलट बोलणारा नवरा किंवा बायको भेटली तर? कल्पना करूनच मला टेन्शन यायला लागलंय. काही लोकांना आहे ना, मग नवरा असो वा बायको, आपल्या पार्टनरला सगळ्यांसमोर अपमानित करण्याची ना वाईट सवय असते. आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर हे बघा, किती दिवसांनी आला तुम्ही मावशी घरी, पोटभर जेवा.
अरे जेवणात मीठ कमी आहे.
हा, आमच्या बायकोला ना जेवणच धड अजून बनवता येत नाही. <laughs> मी रोज सहन करतो हेच जेवण. <laughs> बघतेस काय, जा मीठ घेऊन ये जा. बघितलं? आता हीच बायको मी का चुकले, कशी चुकले, माझा नवरा माझ्यावरती ओरडला ह्या विचाराने तिचा पूर्ण दिवस खराब करून घेणार. पण मग ह्या जागी जर असं घडलं असतं तर? किती दिवसांनी आलात तुम्ही मावशी, पोटभर जेवा.
अरे जेवणात मीठ कमी आहे.
ऍक्च्युली तिला मीच म्हणालो की आज जरा जेवणात कमीच मीठ टाक, कारण तुम्हाला जेवणात कसं कमी जास्त मीठ लागतं माहिती नाही ना. जरा मीठ घेऊन ये ना मावशीला. तुम्ही हिच्या हातचा गाजराचा हलवा खाऊन बघा, एक नंबर बनवते ती. असं जर तुम्ही तुमच्या बायकोला सावरून घेतलं ना तर रात्रीच्या जेवणात तुम्हाला तुमची फेवरेट डिश मिळालीच म्हणून समजा. पण जर हीच वेळ नवऱ्यावर आली तर? माझं ऑफिस छान सुरू आहे मावशी.
मग पगार वाढला की नाही? आणि कार का नाही रे घेतलीस अजून? माझ्या मुलाने घेतली पण.
अहो मावशी, 30,000 यांचा पगार, त्यात कसली येणार आहे कार? तुमच्या मुलाचा 70,000 पगार आहे, मग तो घेणारच ना.
जगात पुरुषाला सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे त्याचा स्वाभिमान. इतर कोण्या पुरुषासोबत त्याची तुलना करून त्याचा स्वाभिमान दुखवू नका, तो जपायला शिका. म्हणजेच माझं ऑफिस मस्त सुरू आहे मावशी.
मग पगार वाढला की नाही? आणि कार का नाही रे घेतलीस अजून? माझ्या मुलाने घेतली पण.
अहो कार कुठे घेणार मावशी? मुंबईचं ट्रॅफिक बघितलं? हे माझ्या कधीपासून मागे लागलेत की कार घेऊया, कार घेऊया, पण ती कार घेऊन पार्क कुठे करणार? त्यामुळे सध्या आम्ही नाहीच घेणार कार.
लिहून घ्या, असं जर तुम्ही नवऱ्याला सांभाळलं ना तर आयुष्यभर जीव ओवाळून टाकेल तो तुमच्यासाठी. चुका काढायला अख्खी दुनिया बसली आहे तिथे. आपण आपल्या पार्टनरचं भरभरून कौतुक करूयात. प्रत्येकाला त्याच्या मनातली राधा मिळत नाही, पण तुमच्या मनातली राधा तुम्हाला मिळो आणि त्या राधेला तिच्या मनासारखा कृष्ण मिळो, हीच प्रार्थना. भेटूयात उद्या उर्जितम day 7 मध्ये. तोवर चुका सांभाळून घेऊयात आणि आपल्या पार्टनरचं भरभरून कौतुक करूयात.